कवठे महांकाळ येथे घडलेला प्रकार हा दुर्दैवी, याच्यावर काही मंडळी राजकारण करतात. ते असे करू नये यासाठी मी प्रयत्न केला व आमच्यावर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. आम्हीही आमच्या पद्धतीने योग्य ती कारवाई करण्यास आम्ही प्रयत्न करणार आहोत, असे माजी खासदार संजय काका पाटील यांनी बोलले. या पद्धतीचे गावागावांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न कोणी करू नयेत असंही ते बोलत होते आणि असे राजकारण करणाऱ्या लोकांचा आम्ही निषेध करतो. G news Marathi.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काल संध्याकाळी सायंकाळी म्हणजे संध्याकाळी माझ्या पी ए जो आहे खंडू होवाळे म्हणून, त्या पी एला या दोघा तिघांनी थांबवून काल रात्री मारहाण केली. रात्रीची वेळ होती, वाद होऊ नये, भांडण होऊ नये म्हणून पी एनं काय रात्री कुणालाही सांगितलं नाही. सकाळी लवकर माझ्याकडे तो आला आणि मला रात्री मारहाण केलेली आहे. आयाज आणि त्याच्याबरोबर दोघ जण होते, त्यामध्ये त्यांनी ते बाळासाहेब पाटलांचं एक नाव घेतलेलं आहे आणि पिंटू कोळेकर अशी तिघं थांबल्यामुळं ह्याला थांबवलं आणि तिथं मारहाण केली. सकाळी मी विचारायला गेलो त्यावेळेला सुद्धा अतिशय अर्वाच्यपणानं मी त्याच्या घरी गेलो. माझ्या पीए पर्यंत मारहाण करण्याची मजल जर यांची होत असेल तर ही गोष्ट चांगली नाही. आणि तो दलित समाजाचा माझा पीए आहे, तुला काय विचारायचं असेल ते आम्हाला विचार. त्यावेळी उद्धटपणाची भाषा आली, एकेकाला ताणून मारायची आम्ही सांगितलेलं आव्हान दिलेलं आहे, पुन्हा आज सांगतो. अशा पद्धतीनं पुन्हा अरेरावीची अंगावर येण्याची भाषा ज्यावेळी झाली त्यावेळेला माझ्या बरोबर असणाऱ्या मुलानं त्यांना दोन मुस्काडीत मारले. ही वस्तुस्थिती आहे, नाकारत नाही. आणि रात्री हे प्रकार घडण्याचं कारण रात्री माझ्या पी एल आयने मारहाण केलेली आहे. आमची फिर्याद दाखल एक अर्ध्या पाऊण तासात आम्ही करतोय. वाद वाढू नयेत, गावागावात तणाव वाढू नये म्हणून आम्ही त्या गोष्टी पांघरून घालायचा प्रयत्न केला, पण काही भंपक माणसांना हे राजकारण करायची इच्छा होती असं मला दिसतंय. तेव्हा आम्ही या भूमिका निश्चितपणानं आमच्या मांडून पोलीस स्टेशनला आमची फिर्याद दिली जाणार आहे. कवठे महांकाळ येथे काल झालेल्या घडामोडी बाबतीत या ठिकाणी राजकारण किती खालच्या पातळीत करतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण काल आपणाला पाहायला मिळालं. माझे एक पी ए खंडू होवाळे नावाचे दलित समाजाचे आहेत, त्यांना परवा दिवशी मारहाण झाली आणि परवा दिवशी न सांगता ते माझ्याकडे काल सकाळी घरी आले. मला ती घटना सांगितली, मला शिवीगाळ करून मारहाण केलेली आहे. मी विचारायला गेलो, माझ्यासोबत दोघंच कार्यकर्ते होते माझे सहकारी. मी विचारायला गेल्यानंतर पुन्हा त्यांनी तीच भाषा वापरली.
दिवस संपलेले आहेत, रोहित पाटील आमदार होऊन मंत्री होणार आहेत, एकेकाला ताणून मारीन अशा पद्धतीची भाषा वापरली. माझ्या सोबतच्या असणाऱ्या सहकार्यानं त्यांना दोन थप्पड मारल्या. त्यावर पुन्हा मी ही सोडवासोडवी केल्यानंतर त्यांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही तिथून निघून आलो. हा विषय संपला म्हणून सांगितलं. पण रोहित पाटलांना राजकारण घाणेरड्या पातळीवर न्यायचं असल्यामुळं जाती जातीत, समाजा समाजात, गटात गटात राजकारण करून आपल्याला मतं घ्यायचे, ही भूमिका या निमित्तानं दिसून आली. पुन्हा त्यांना घेऊन गेले, पाच पन्नास लोक, शंभर लोक बरोबर बोलवली तासगावातली आणि कवठेमहांकाळमधली लोक सुद्धा गोळा होईनात लवकर. आणि मग एवढ्या थोडक्या लोकांना घेऊन ते पोलीस स्टेशनवर गेले. माझ्यावर गुन्हा नोंद करा, चोरीचा आरोप घाला, खंडणीची या ठिकाणी केस घाला, अशा अनेक बाबी करण्याचा प्रयत्न केला. पण ह्या गोष्टीमध्ये तथ्य नसल्यामुळं पोलिसांनी जी कलम कायद्यानुसार बसत नाही तरी सुद्धा यांच्या प्रेशरनं बसवण्याचा त्या ठिकाणी बसवली. या घटनेचा निषेध करतो आणि या राजकीय करणाऱ्या, राजकारण खालच्या पातळी करणाऱ्या लोकांचा मी निषेध व्यक्त करतो. ही याविषयी झालेली माझी प्रतिक्रिया आहे.